नमस्कार, मी रेश्मा साळुंखे. रात्रीचे अकरा वाजता आहेत. महामुंबईत आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मुंबापुरीत हक्काचं घर घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्यांच्या आशा पल्लवित करणारी. कारण गेल्या वर्षभरापासून मुंबईकर ज्याची आतुरतेनं वाट पाहत होते त्या म्हाडाच्या घरांची जाहिरात अखेर प्रसिद्ध झाली आहे. एक हजार तीनशे घरांसाठी यंदा सोडत निघणार आहे. सोळा डिसेंबरला सोडत जाहीर होईल. यंदाच्या लॉटरीचं वैशिष्ट्य म्हणजे यंदा म्हाडानं घरांच्या किमती पंचवीस ते तीस टक्क्यांनी कमी केलेल्या आहेत. तसंच यंदा पहिल्यांदाच ग्रँट रोडच्या उच्चभ्रू भागामध्ये तब्बल पाच कोटी ऐंशी लाखांचं घरही उपलब्ध आहे. बघूयात पुढची बातमी. मुंबईचे प्रथम नागरिक म्हणजेच मुंबईच्या महापौरांची विश्वनाथ महाडेश्वरांची शिवाजी पार्कमधल्या महापौर बंगल्यातली ही शेवटची दिवाळी असणार आहे. कारण पुढच्या काही दिवसात महापौरांच्या घराचा पत्ता बदलणार आहे. डिसेंबर अखेरपर्यंत ते राणीच्या बागेतील बंगल्यात राहायला जाणार आहेत आणि आताच्या बंगल्यात बाळासाहेब ठाकरेंचं स्मारक उभारलं जाणार आहे. त्यामुळे एकोणीसशे एकतीस ते दोन हजार अठरा या सत्याऐंशी वर्षांच्या काळात सत्याहत्तर महापौरांचं निवासस्थान असलेल्या महापौर बंगल्यात यावर्षी महापौरांची शेवटची दिवाळी साजरी केली जाते. आणि याबद्दलच अधिक सांगते आमचे प्रतिनिधी स्वाती लोखंडे.
दिवाळीचं डोळे दिपून टाकणारं तेज आणि खरं तर दिव्यांचा प्रकाश, रोषणाई हे जर कुठे अनुभवायचं असेल ते शिवाजी पार्क आणि त्यातही मेयर बंगलो किंवा महापौरांचं निवासस्थान म्हटलं तर त्याची रोषणाई किंवा त्याची रौनक काही औरच आहे. आपण आता पाहतोय की ऑरेंज आणि पांढऱ्या म्हणजे साधारणतः भगव्या आणि पांढऱ्या रंगात असं रंगलेलं सुंदर असं महापौर हाऊस आपण हे पाहतोय, महापौरांचं घर आपण पाहतोय, जे साधारणतः ग्राउंड प्लस वन म्हणजे एक मजली स्ट्रक्चर आहे. आणि खरं तर हा भागाची जर ओळख आहे ती ती हीच आहे, ते म्हणजे महापौरांचा हा बंगला. आता आपण पाहतोय एकोणीसशे एकतीस ते दोन हजार अठरा पर्यंतचे साधारणतः सत्याहत्तर मेयर या बंगल्यात राहिलेले आहेत आणि आताचे मुंबईचे महापौर प्राध्यापक विश्वनाथ महाडेश्वर हे सत्याहत्तरावे खरं तर मेयर आहेत, महापौर आहेत, मुंबईचे प्रथम नागरिक आहेत. ही शेवटची दिवाळी आहे या महापौर बंगल्यातली आणि त्याच्यानंतर इथे बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक बांधलं जाणार आहे. त्यामुळे त्या त्या अर्थानं ही शेवटची इथली दिवाळी. त्यामुळे साधारणतः या वर्षाच्या शेवटी मुंबईचे महापौर लवकरच इथून जातील आणि राणीच्या बंगल्यात असलेल्या बंग राहाय बंगल्यात राहायला सुरुवात करतील. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह स्वाती लोखंडे ढोके, news eighteen Lokmat, Dadar, Mumbai.
आज धनत्रयोदशीचा शुभ दिवस आणि आजच्या दिवशी आरोग्यरूपी धनाची देवता अर्थात धन्वंतरीला पूजलं जातं. समुद्र मंथनातून धन्वंतरी अमृत कुंभ घेऊन बाहेर येतो आणि त्यामुळे धन्वंतरीचीही घरोघरी पूजा केली जाते. आजच्या शुभ मुहूर्तावरती अनेक जण सोनं खरेदीसाठी बाहेर पडलेले आज बघायला मिळाले. यामुळे सोन्या चांदीच्या दुकानात मोठी गर्दी पाहायला मिळाली. त्यासोबतच दिवाळी म्हणजे गोडाधोडाचा आणि फराळ खाण्याचा दिवस असतो. या पाच दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणात मिठाई खरेदीसाठी देखील दुकानात गर्दी बघायला मिळते.
आणि दिवाळीचा उत्साह मुंबईकरांमध्ये देखील खूप जास्त दिसतोय. विविध रंगांच्या इलेक्ट्रिक तोरणांसाठी बाजारात देखील चांगलीच गर्दी उसळलेली आहे. मुंबईतल्या लोहार चाळीमध्ये इलेक्ट्रिक तोरणांच्या रोषणाईबद्दल अधिक माहिती सांगतायत आमचे प्रतिनिधी उदय जाधव.
दिनदिन दिवाळी म्हणत मुंबईकरी सज्ज झालेले आहेत दिवाळीच्या स्वागताला. आपण आहोत मुंबईतल्या लोहार चाळ परिसरामध्ये. याच लोहार चाळीमध्ये मोठ्या प्रमाणात आकर्षक असे विद्युत रोषणाई करणारे तोरणं जे आहेत ते मिळत असतात. त्यामुळे मुंबईकर इथे चांगलीच गर्दी करत असतात. आपण इथे बघत असाल खूप वेगवेगळ्या प्रकारचे रंगीबिरंगी लाईटिंगचे जे तोरणं आहेत ते इथे बघायला मिळतात आणि ते घेण्यासाठी देखील इथे मुंबईकर मोठ्या संख्येने गर्दी करतात. यावर्षी देखील मार्केटमध्ये मोठ्या संख्येने जे चायनीज तोरणं जे आहेत ते इथे बघायला मिळतात. वेगवेगळ्या रंगाचे इलेक्ट्रिक पट्टा असलेले जे तोरणं आहेत ते प्रत्येक मीटर प्रमाणे विकत इथे मिळतात या मार्केटमध्ये. आणि त्याचबरोबर कंदील आपण बघितले, वेगवेगळ्या आकाराचे कंदील आहेत, कंदीलमध्ये आकर्षक रोषणाई आहेत, वेगवेगळे बल्ब आहेत मोठ्या प्रमाणात. आणि त्याचबरोबर इथे आपण जर बघितलं तर आकर्षक अशी रोषणाई करणारे तोरण आहेत वेगवेगळ्या आकारांचे, कारण ग्राहकाची पस पसंती असते अशा वेगवेगळ्या आकाराच्या तोरणांसाठी. आपण इथे बघत असाल हे सर्व चायनीज तोरण आहेत आणि त्यांनाच सर्वाधिक पसंती मिळते. अगदी दीडशे रुपयांपासून ते एक हजार रुपयांपर्यंत तोरणं जी आहेत ती इथे बघायला मिळतात. आणि ही आकर्षक तोरणं घेण्यासाठी मुंबईकरांनी देखील चांगलीच गर्दी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसह उदय जाधव, news eighteen Lokmat, Mumbai.
तिकडे वसईचा ऐतिहासिक किल्ला दिव्यांच्या रोषणाईनं उजळून निघाला. एकवीस हजार दिव्यांमुळे संपूर्ण किल्ल्यावरती चैतन्याचं वातावरण पसरलेलं बघायला मिळालं. आमची वसई या सामाजिक संघटनेच्या वतीनं ही संपूर्ण रोषणाई करण्यात आली होती. तब्बल एकवीस हजार दिवे इथं लावण्यात आलेले होते. अनेक तासांच्या मेहनतीनंतर प्रत्येक दिवा प्रज्वलित करून लावून तो इथं मांडण्यात आला होता विशिष्ट पद्धतीनं. आणि ही संपूर्ण सजावट जेव्हा पूर्ण झाली तेव्हा ही संपूर्ण सजावट, हे सगळे दिवे डोळ्या डोळ्यांचं पारणं फेडणारे असेच होते. आणि आता आपण बघणार आहोत पालघर जिल्ह्यातील आदिवासी बांधवांची अनोखी गाव दिवाळी. निसर्गाचं रक्षण करण्यासाठी आदिवासी बांधव गाव दिवाळी साजरी करतात. गावातील मोकळ्या मैदानात आदिवासी बांधव एकत्र येऊन डोंगराची पूजा करतात. मैदानाच्या मध्यभागी नवीन हंगामातील पाच धान्यासोबतच फुलांचं रोपटं लावलं जातं, त्याला वाडी म्हणतात. त्या भोवती स्त्री पुरुष तारपा नृत्य करतात. या गाव दिवाळीत मांसाहार केला जातो. एकीकडे शहर असो किंवा गाव, दिवाळी सेलिब्रेशनच्या तऱ्हा बदलत गेल्या आहेत, पण आदिवासी आपली परंपरा जपून आहेत.
दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण पाहुण्यांच्या घरी गोडधोड घेऊन नक्की जातो, त्यामुळे मिठाई घेण्यासाठी सध्या दुकानात गर्दी दिसतेय. यंदा मिठाई मार्केटमध्ये मिठाईचे कोणते नवे ट्रेंड पाहायला मिळतात सांगते आमचे प्रतिनिधी प्राजक्ता पोळ.
दिवाळीला फराळ हे प्रत्येक जण घरी बनवतात, परंतु बाहेर जाताना कुठेही जाताना मिठाई ही खरेदी करतातच. आता आपण आलेलो आहोत एका मिठाईच्या दुकानात आणि यंदा दिवाळीसाठी काय नेमकं वेगळं आहे, अनेक जण दिवाळीला वेगवेगळे गिफ्ट्स देतात, हे मिठाईचे असे बॉक्सेस देतात, ड्रायफ्रूटचे बॉक्स देतात. नक्की हे एक आकर्षक बॉक्सेस आहेत, आपण बघतोय की हे आपल्याला या मिठाईच्या दुकानात बघायला मिळाल्याबरोबर इकडचे विक्रेते आहेत. आपण अ, क्या बताएंगे, जिस तरह से दिवाली है, दिवाली में क्या ज्यादा बिक रहा है दुकान में?
मिठाई का काफ़ी अच्छा रिस्पॉन्स आ रहा है। भले ही लोग अपने घर पे मिठाई बना रहे हैं, फिर भी इसके बावजूद भी ड्राई फ्रूट्स और जो फैंसी मिठाई है, जो रेगुलर मिठाई है, उसकी भी काफ़ी चलन चल रही है। इसके अलावा ख़ास तौर पे कस्टमर्स के लिए हम लोगों ने शुगर फ्री आइटम्स भी रखी हुई है। शुगर फ्री खजूर बर्फ़ी, अंजीर बर्फ़ी, काजू कतली, जो डायबिटीज़ लोगों के लिए या किसी लो शुगर लाइक करने वाले लोगों के लिए भी काफ़ी पसंद की जा रही है। बिगिनिंग से जो रेट चल रहा है वही रेट पे चल रहा है, ना ज़्यादा बढ़ाया ना कम किया, जो स्टैंडर्ड रेट से वही मेंटेन कर रहे हैं। फ्रूट मिठाई काफ़ी अच्छी चलन चल रही है।
नक्कीच आपण बघतोय की ह्या सर्व अनेक जण हे मिठाई गोडाचे पदार्थ जे आहेत ते घरी बनवत असतात, परंतु ड्रायफ्रूट्स देऊन दिवाळीच्या शुभेच्छा अनेक जण आपल्या मित्रमैत्रिणींना, अ, प-, परिवाराला आपण देत असतो आणि ह्याच ड्रायफ्रूट ऐवजी ड्रायफ्रूटच्या या मिठाया ज्या आहेत ते घेण्यासाठी इथे ग्राहकांची जी आहे ती गर्दी बघायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळकृष्ण शेट्टीसह प्राजक्ता पोळ, news eighteen lokmat, Mumbai.
आणि धनत्रयोदशीच्या आजच्या या शुभमुहूर्तावरती नवी मुंबईच्या एपीएमसी मार्केटमध्ये हापूस आंबा दाखल झालाय. देवगडमधले शेतकरी संजय बने यांच्या शेतातले हे आंबे आहेत. तानाजी पाटे या व्यापाऱ्यानं दहा हजार एकशे एक रुपयाला ही पेटी विकत घेतली आहे. आंब्याच्या या पहिल्या पेटीची व्यापाऱ्यांनी विधिवत पूजाही केली. आणि धन्वंतरी दिनाच्या निमित्तानं मुंबईत आयुर्वेद क्षेत्रात काम करणाऱ्या वैद्यांचा विशेष गौरव करण्यात आला. वैद्य शंकर किंजवडेकर आणि सुभाष रानडे यांना आयुर्वेद गौरव देण्यात आला.
भूषण गौरव तपश्चर्येचा, आयुर्वेदाच्या सन्मानाचा.
यावेळी सरसंघचालक मोहन भागवत आणि केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांची विशेष उपस्थिती होती. आयुर्वेदाचा जास्तीत जास्त प्रचार करावा आणि आयुर्वेदाला पर्याय नसल्याचं मोहन भागवत यांनी सांगितलं. सांडू आयुर्वेद आयोजित कार्यक्रमाला राज्यभरातील दोन हजार दोनशे वैद्य हजर होते.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी धनत्रयोदशीच्या निमित्तानं एक खास कार्टून ट्विट केलेला आहे. या व्यंगचित्रामध्ये धन्वंतरीच्या माध्यमातून देशाच्या परिस्थितीवरती मार्मिक टीका करण्यात आली आहे. या व्यंगचित्रामध्ये देश आयसीयू मध्ये उपचार घेत असल्याचं दाखवण्यात आलंय आणि आरोग्याची देवता धन्वंतरी देशातील लोकांना लोकसभा निवडणुकीपर्यंत थांबण्याचा सल्ला देतीये. योगगुरू रामदेव बाबांची पतंजली दिवाळीच्या मुहूर्तावरती कापड उत्पादनात देखील आता उतरली आहे. पतंजली परिधान नावानं रामदेव बाबांनी आपल्या पहिल्या पहिल्या शोरूमचं उद्घाटन केलंय. दिल्लीत पतंजलीची जीन्स अकराशे रुपयांना मिळतेय. विशेष म्हणजे दिवाळीला यावरती पंधरा टक्क्यांची सूट देण्यात आली आहे. येत्या डिसेंबरमध्ये देशभरात पतंजलीची पंचवीस नवीन दुकानं सुरू होणार आहेत. भारतीय कपड्यांसह विदेशी कपडे देखील इथं मिळतील. दरम्यान आजच्या या कार्यक्रमामध्ये कुस्तीपटू सुशील कुमार आणि सोबतच दिग्दर्शक मधुर भांडारकर यांच्यासह अनेक दिग्गज हजर होते. अंबरनाथमधल्या एमआयडीसीतल्या अग्नितांडवाची दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अंबरनाथ एमआयडीसीतल्या प्रिशिया केमिकल कंपनीला लागलेल्या आगीवरती अखेर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. सध्या घटनास्थळी कूलिंग ऑपरेशन सुरू आहे. कंपनीतल्या केमिकलच्या पिंपाचा स्फोट झाला आणि ही आग भडकली. सुदैवानं आग लागताच कंपनीतल्या तेरा कामगारांना वेळीच बाहेर काढल्यानं मोठा अनर्थ टळला. दरम्यान आगीत तीन कामगार किरकोळ जखमी झाल्याचं कळतंय. केमिकल कंपनीला लागलेली आग एवढी भीषण होती की चार ते पाच किलोमीटर अंतरावरून आगीच्या धुराचे लोळ दिसत होते. तिकडे मुलुंडचं डम्पिंग ग्राउंड बंद झालं म्हणून मुलुंडच्या रहिवाशांनी आनंद व्यक्त केला खरा, पण स्थायी समितीसमोर आज मांडलेल्या हरकतीच्या मुद्द्याद्वारे वेगळंच सत्य समोर आलंय. या डम्पिंग ग्राउंडवर आजही चारशे मेट्रिक टन कचरा आणि डेब्रिज टाकलं जात असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे कंत्राटदारांवरती कारवाई करण्याची मागणी विरोधकांनी केली आहे. दरम्यान पालिकेनं काढलेल्या वर्क ऑर्डरमध्येच कंत्राटदाराला जानेवारीपर्यंत वीज प्रकल्प उभारण्याची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे पुन्हा जर कचऱ्याची दुर्गंधी आणि प्रदूषण निर्माण झालं तर पालिका फारसं काही करणार नाही असंच दिसतंय.
माझ्या स्पष्ट मागणी आहे, स्टँडिंग कमिटी ऑक्टोबर दोन तारीखला बंद करायचे प्रस्तावचे पाठिंबा दिला आहे. आता एक महिना झालेला आहे. ते कॉन्ट्रॅक्टरवर काय पेनल्टी लावणार, त्याच्यावर काय कारवाई करणार, ते ॲडमिनिस्ट्रेशन आता करायला पाहिजे असं आमची मागणी आहे.
आयुक्तांच्या सोबत एक बैठक लावून याचा काय तो सोक्षमोक्ष लावू आणि सोक्षमोक्ष लावत असताना आमची मागणी असेल की कचरा प्रश्नावर या मुंबई शहरामध्ये ज्या काय समस्या उपस्थित होतात होतात त्या दृष्टीनं प्रशासनाने केलेल्या कोणत्याही का कार्यवाहीचा संपूर्णपणे श्वेतपत्रिका स्थायी समोर आणावी, ती जाहीर करावी, अशा पद्धतीची सुद्धा आम्ही मागणी करणार आहोत.
दिवाळीच्या काळात होणाऱ्या रेल्वे तिकिटांचा काळा बाजार रोखण्यासाठी रेल्वे सुरक्षा बलानं जबरदस्त कारवाई केली आहे. ऑपरेशन स्टॉर्म या धडक मोहिमेमध्ये शंभर शहरांमध्ये तब्बल आठशे एक्क्याण्णव तिकीट दलालांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून पाच कोटी पंचाहत्तर लाखांची तिकीटंही जप्त करण्यात आली आहेत. मुंबईत तर पश्चिम रेल्वेच्या हद्दीत शनिवारी चाळीस आणि पूर्व पूर्व रेल्वेच्या हद्दीतील बत्तीस तिकीट दलालांना अटक झाली आहे. तसंच मुंबईतून एक अवैध सॉफ्टवेअर देखील जप्त करण्यात आलंय. अशा अवैध पद्धतीनं ई तिकीटं काढण्यासाठी एक हजार दोनशे अडुसष्ट वैयक्तिक आयडींचा वापर केल्याचं देखील चौकशीत उघड झालंय. सेन्सॉर बोर्डाचे माजी अध्यक्ष आणि चित्रपट निर्माते पेहलाज निहलानी यांनी सेन्सॉर बोर्डाविरोधातच आता उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. रंगीला राजा या त्यांच्या आगामी सिनेमाला सेन्सॉर बोर्डानं वीस कट सुचवलेत, मात्र हा आपल्या विरोधात कट असल्याचा आरोप निहलानी यांनी केलाय. तसंच यासाठी त्यांनी केंद्रीय मंत्र्यांना जबाबदार धरलंय. आपण सेन्सॉर बोर्डाच्या अध्यक्षपदी असताना अनेक मंत्र्यांचे फोन येत असत, मात्र त्यांचा आपण न ऐकल्यामुळे आता आपल्याला त्रास दिला जातोय असा आरोप त्यांनी केलाय. आणि यासोबत महामुंबईत आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen lokmat.